नमस्कार मित्रांनो, Shivam Computer and CSC Center या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारत सरकारच्या डिजिटल हेल्थ मिशन अंतर्गत आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड हे काढण्यासाठी सुरुवात झालेली आहे. याची सुरुवात बरेच दिवस आधी झालेली आहे, पण प्रत्येक नागरिकापर्यंत किंवा प्रत्येक माणसापर्यंत याची माहिती न पोचल्यामुळे आणखीनही बऱ्याच लोकांनी हे कार्ड काढलेलं नाही. तर तुम्ही म्हणाले आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड काय आहे, तर याच कार्डला आपण आभा कार्ड असं देखील म्हणतो. तर हे आपल्या आरोग्याची संपूर्ण माहिती एका ठिकाणी स्टोअर करून ठेवण्यासाठी भारत सरकारने हे कार्ड काढण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तसेच सरकारच्या ज्या आरोग्यविषयक योजना आहेत त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी हे आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड गरजेचं आहे. तर हे हेल्थ कार्ड आपण घरबसल्या आपल्या मोबाईलमध्ये कशा प्रकारे काढू शकतो याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. हेल्थ कार्ड काढण्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलमधील गुगलमध्ये यायचं आहे. गुगलमध्ये आल्यावर सर्च बारमध्ये सर्च करायचं health card apply. Health card apply search केल्यानंतर अशा प्रकारच्या वेबसाईट दिसतील. याच्यामध्ये पहिलीच वेबसाईट आहे create Abha number. Create Abha number या वेबसाईटवर क्लिक करायचं. पहिल्याच वेबसाईटवर क्लिक करायचं. या वेबसाईटची डायरेक्ट लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. ही वेबसाईट ओपन झाल्यावर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथं आपल्याला हेल्थ कार्ड काढण्यासाठी दोन पर्याय दिलेले आहेत, एक आधार कार्ड, दुसरं ड्रायव्हिंग लायसन. तर मी आधार कार्ड सिलेक्ट करतो. आधार कार्ड सिलेक्ट केल्यावर खाली नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यावर अशा प्रकारचं एक पेज दिसेल. इथं आपल्याला एकूण 4 स्टेप पूर्ण करायचे आहेत. याच्यामध्ये आधार ऑथेंटिकेशन असेल, प्रोफाईल कम्प्लिशन असेल, तसेच शेवटी आपलं हेल्थ कार्ड बनणार आहे. तर खाली आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकण्यासाठी एक बॉक्स दिलेला आहे. या बॉक्समध्ये आपला आधार नंबर टाकून खाली यायचं आहे. खाली आल्यावर I agree या ऑप्शनवर क्लिक करायचं. I agree या ऑप्शनवर क्लिक केल्यावर खाली एक कॅप्चा दिलेला आहे, तर तो कॅप्चा टाकून नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्याबरोबर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल, तर तो OTP टाकून घ्यायचा. OTP टाकल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. OTP verify केल्यावर आपल्या आधार कार्डवरचा जो फोटो आहे तसेच आपल्या आधार कार्डवरची जी माहिती आहे ती दाखवली जाईल. तर ती माहिती बरोबर आहे का ती एकदा चेक करून घ्यायचं आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला पुढे यायचं. पुढे आल्यावर आपल्याला इथं मोबाईल नंबर टाकायचा. खाली एक बॉक्स दिलेला आहे, तिथं आपला चालू मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. ईमेल ID असेल तर टाकायचा, नसेल तर स्किप करायचं. त्याच्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. इथं आपल्याला आपला आभा ॲड्रेस लिंक करायचा आहे, त्याच्यासाठी लिंक आभा ॲड्रेस या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथं आपल्याला आभा ॲड्रेस आहे का विचारते, त्याच्यासाठी नो करून घ्यायचं आणि कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथं आपल्याला पुढे आपली सगळी डिटेल दाखवली जाईल. त्याच्यानंतर इथं बॉक्समध्ये आपल्याला आपला आभा ॲड्रेस टाकायचा. त्याच्यासाठी सजेशनमध्ये आभा ॲड्रेस दिले आहे, त्याच्यापैकी एक सिलेक्ट करून घ्यायचा. सिलेक्ट केल्यानंतर क्रिएट अँड लिंक या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर अशा प्रकारचा कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून मेसेज येईल. त्याच्यानंतर back to Abha number account या ऑप्शनवर क्लिक करायचं. अशा प्रकारचे एक कार्ड तयार होईल. तर हे आपलं हेल्थ कार्ड आहे मित्रांनो. त्याच्यानंतर वरती कोपऱ्यामध्ये 3 लाईन दिलेली आहेत, त्या 3 लाईनवरती क्लिक करायचं. इथं आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्या कार्डमधील जे डिटेल्स आहेत ते आपण एडिट करू शकतो. तसेच आपला ईमेल ID update करू शकतो. तसेच आपला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर देखील अपडेट करू शकतो. तसेच हे आपल्याला कार्ड जर डिलीट किंवा डिॲक्टिवेट करायचं असेल तर तेही करू शकतो. तर मित्रांनो, या कार्डमधील जी माहिती आहे ती आपल्या परवानगीशिवाय कुणालाही वापरता येणार नाही. तसंच ही कार्ड डाउनलोड करण्यासाठी खाली डाउनलोड हेल्थ कार्ड हा ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करायचं. तर त्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर अशा प्रकारचं हेल्थ कार्ड आपलं डाउनलोड होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे एक अपडेट होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.